आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे अखिल भारतीय बंजारा समाज आरक्षण समिती जिल्हा हिंगोलीच्या वतीने हैदराबाद गॅजेटनुसार संविधानिक नियमानुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा ST आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने बंजारा समाज बांधव मोर्चामध्ये सामील झाले होते. तसेच बंजारा समाजाच्या वतीने जे आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते ते मान्यवरांच्या हस्ते सोडण्यात आले. यावेळी अखिल भारतीय बंजारा समाज आरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष भागोराव राठोड, वसंतराव नाईक तांडावस्ती अध्यक्ष ॲडव्होकेट संतोषजी राठोड, उत्तमराव राठोड, नारायणबाबा राठोड, MG Rathod, SP Rathod, Lakhusingh Rathod, advocate Panjabrao Chavan, Ramesh Jadhav, Himmatrao Rathod, Govardhan Rathod, Ashokrao Chavan, Rameshrao Rathod, Mohan Jadhav, LD Chavan, Banshi Rathod, Sheshrao Chavan, Balu Rathod व तसेच बंजारा समाजाच्या महिला व पुरुष मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
उठ बंजारा जागा हो, उठ बंजारा जागा हो, महानायक वसंतराव नाईक साहेबांचा।
छत्रपती शिवाजी महाराज की जय।
हम सब से देत नाही, असे कसे देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
होती आणि पुढची दिशा काय असणार?
आज शांततेत रॅली काढलेली आहे. 25,000 समाज बांधव या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलेले होते आणि सरकारला, मायबाप सरकारला हात जोडून नम्र निवेदन करतोय, विनंती करतोय आणि शांततेत मार्गाने सरकारला विनंती करून नाही का आरक्षण मागण्याचं करतोय. याची पुढची दिशा आमचे जे वरिष्ठ नेते मंडळी ठरवतील त्या आणि धर्मगुरू ठरवतील त्याप्रमाणे आम्ही समाजाला पुढे घेऊन जातो.
आपण पूर्ण जिल्हा बांधव.
आपल्याला जरी आरक्षण पक्षण पालन लेर बी आहे तो आपल्याला ही समाज आहे. आपण खेत सांभळो, आपण बेवा खेते बाई खेत पेर नाकाचा, खेत जर पेर नाके तो माल आव जायनी. वना डवारणू लागायचं, वना खत घालू लागायचं, वना खोडू लागायचं, वर मळणी करू लागायचं आणि वर बाजेर माहिती कोणी आपल्या घरी माहीत धान्य जावचं. वतो ही पेलो मोर्चाच भ्याव, ही पेलो मोर्चाचा आपल्याला अनेक मोर्चा आपल्याला काढू लागे. आपले सत्ता सर्व आपले हक्के सर्व आपल्याला मुंबईला जाणू लागे, दिल्लीला जाणू लागे.